काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
दरवाजाच्या बाहेर नेमप्लेटच्या जागी अनाथ आश्रम असा जो बोर्ड लावलाय तो हटवा पाहू आधी.
तो बोर्ड मी मुद्दाम लावलेला, समजलं?
कशासाठी?
तू आणि मी आपल्या दोघांचे आयुष्य अनाथ आश्रमात आपण काढलेलं आहे आणि त्यानंतरच काबाड कष्ट करून आपण इथपर्यंत आलेलो आहोत.
हो, या अनाथ आश्रमात.
हो? अरे अनाथ आश्रम असं असलं तरी ऐट काय त्याची?
अहो, ऐट आत आल्यानंतर दिसते ना, पण बाहेर बाहेर तो बोर्ड पाहून सगळे लोक आपल्या मुलांना घेऊन इथे येतात. मला या अनाथ आश्रमाची संचालिका समजतात आणि असे हात जोडून विनंती करतात, अहो प्लीज आमच्या मुलांना इथे ठेवून घ्या. तेव्हा त्यांना मी काय सांगू, आमच्या नाथाचा हा अनाथ. हटवा पाहू बोर्ड आधी.
हट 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 हटवतो तो बोर्ड मी, समजलं?
हा.
आणि जरा प्रेमानं बोल माझ्याशी, कच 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 करू नको, समजलं? अरे 4 दिवस आयुष्य जगायला यायचं, त्यातले 3.5 3.75 दिवस नुसती कचकच कचकच करणार काय अर्थ आहे? अरे माणसाचा काय भरोसा आहे, कोणी गचकन गचकलं तर काय करायचं दुसऱ्याने, मला सांग.
असं काहीतरी अभद्र बोलू नका हो प्लीज, काहीतरी चांगलं बोला ना.
नाही, माझ्या मनामध्ये सतत एकटा असताना एकच विचार येतो की तू एकटी मी एकटा, आपल्या दोघांपैकी कुणीतरी कोणाला तरी सोडून गेलं तर दुसऱ्याने करायचं काय?
मी सांगू?
आधीच ठरलंय?
नाही नाही, म्हणजे खरं मला असं काही बोलायला नको, पण तुम्ही विचारलं ना म्हणून मी विचार केला. काय माहिती का, अनाथ आश्रमात माझ्याबरोबर माझी एक मैत्रीण होती, दिसायला खूप सुंदर होती, अगदी माझ्यासारखीच. तिचंही या जगात कुणीच नव्हतं, अगदी माझ्यासारखं. पण मी लग्न केलं आणि ती मात्र एकटीच राहिली. ती खूप शिकली, आज एका मोठ्या फर्मची मॅनेजिंग डिरेक्टर आहे ती. 2000 स्क्वेअर फीटचा वेल फर्निश फ्लॅट आहे तिच्याकडे, लाखो रुपये कमवते. पण एवढं सगळं असून बिचारी एकटी आहे, माझ्याशिवाय तिचं या जगात कुणीच नाही. तेव्हा चुकून माकून असं होऊ नये, पण असं जर काही झालं ना तर मी आपली तिच्याकडे जाईन, माझं ठरलंय. बरं आता तुम्ही सांगा पाहू, समजा माझं असं काही झालं.
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही नाही नाही नाही नाही, असं काही काही होणार नाही. पण समजा असं काही झालं तर तुम्ही काय कराल, तुम्ही कुठे जाल?
नाही, मी सांगू शकणार. माझी बोबडी बोबडी वळे माहिती नाही.
नाही नाही नाही, माझी शपथ सांगा पाहू.
नाही, सुटली सुटली म्हण, शपथ सुटली बस.
बरं सुटली सुटली, आता सांगा पाहू. सांगा सांगा, रडायचं नाही, रडायचं.
तू मेल्यावर मी कुठे जाणार मला सांग? तुझी मैत्रीण ती श्रीमंत, सुंदर, उत्तम पगाराची नोकरी असलेली. मी काय ग, मी एकटा माणूस, माझं कोणी नाही जगामध्ये, मी कुठे जाणार? मला एक सांग, मी असं करीन म्हणतो, तू मरणाच्या अगोदर त्या मैत्रिणीचा पत्ता मला आणून दे. तू मेली की जातो तिच्याकडे लगेच राहायला मी. हा मग लगेच.
या जगात आपल्या सगळ्यात जवळचं, आपल्याला समजून घेणारं आपल्या जीवनसाथीपेक्षा कुणीच नसतो. पण जर का आपण आपल्या जीवनसाथीसाठी योग्य नसू आणि जगासाठी जर आपण योग्य असू तर काय उपयोग आहे हो?
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.